Lasalgaon शहर परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी आंबेडकर पुतळ्याजवळ मोठ्या जनसंख्येनं बौद्ध धम्म बांधव अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. दरवर्षी लाखो अनुयायी दादर चैत्यभूमी परिसरात मोठ्या संख्येनं अभिवादनासाठी जात असतात, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आज शासकीय नियमांचं पालन करत प्रत्येक जणांनी आपापल्या गावी राहूनच तिथूनच बाबासाहेबांना अभिवादन करण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम लासलगावचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर उपस्थित अनुयायांनी देखील हार अर्पण करून अभिवादन केलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सामुदायिक त्रिशरण पंचशील यांचं पठण करण्यात आलं. बाबासाहेब आंबेडकर यांना गायक निवृत्ती संसारे यांनी आंबेडकरी भावगीताच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली. ज्येष्ठ नागरिक यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी आपल्या तरुण वयात अंत्यविधीला उपस्थित राहण्याचा योग आल्याचं सांगितलं आणि या परिस्थितीचं हुबेहूब वर्णन करून त्यांच्या आठवणींना उजाळा करून दिला. सोनू शेजवळ यांनी बाबासाहेबांचं कार्य कोण्या एका समाजापुरतंच मर्यादित नसून सर्वव्यापी असल्याचं सांगितलं. डॉक्टर अमोल शेजवळ यांनी आपल्या भाषणात आपल्या देशातील सद्य सामाजिक परिस्थितीवर भाष्य करत डॉक्टर आंबेडकर यांचे विचार पदोपदी मार्गदर्शक असल्याचं सांगितलं. देशात सध्या समस्त शेतकरी बांधवांचं दिल्लीत नव्या कृषी विधेयकाच्या विरोधात आंदोलन सुरू असल्याचं सांगितलं आणि त्या संदर्भात बाबासाहेबांचं कृषी अर्थविषयक तत्वज्ञान अंगीकारणं अत्यंतिक महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. तसंच रिपाईचे कैलास केदारे, निफाड तालुका शिवसेना प्रमुख प्रकाश पाटील यांनी आपल्या मनोगतातून श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाप्रसंगी आरपीआय शहराध्यक्ष रामनाथ शेजवळ, मनोज शेजवळ, अनिल शेजवळ, पंचायत समिती सदस्य शिवा सुरासे, राजू शेवाळे, वंचित बहुजन आघाडीचे सोनू शेजवळ, सागर आहिरे, विकास खंडेझोड, शामराव साळवे, विलास खैरनार, रमेश कर्डक, तसेच महिला वर्गामध्ये तुळसा शेजवळ, सुशीला शेजवळ, निर्मला शेजवळ, पद्मा शेजवळ, भारती शेजवळ, शैला आहिरे, रमण शेजवळ, संध्या निर्भवणे, कल्पना एरिंचे, मनीषा शेजवळ, कांचन साळवे, आशा झालटे, कविता शेजवळ, विमल शेजवळ, छाया जाधव उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.